वीस ते पंचवीस डिसेंबर दरम्यान त्र्यंबक रोडवरील ठक्कर इस्टेट येथे आयोजित शेल्टर दोन हजार चोवीसचे उद्घाटन झाले. कार्यक्रमाचा शुभारंभ दीपप्रज्वलनाने करण्यात आला. यावेळी मंचावर क्रेडाई नाशिक मेट्रोचे अध्यक्ष कुणाल पाटील, शेल्टर दोन हजार चोवीसचे समन्वयक गौरव ठक्कर, शेल्टर दोन हजार चोवीसचे मार्गदर्शक दीपक बागड, क्रेडाई महाराष्ट्राचे उपाध्यक्ष सुनील कोतवाल, क्रेडाई नाशिक मेट्रोचे माजी अध्यक्ष सुरेश अण्णा पाटील, अविनाश शिरोडे, उमेश वानखेडे व रवी महाजन हे देखील उपस्थित होते. कार्यक्रमाच्या सुरुवातीला सहसचिव अनिल आयरे यांनी स्वागत केले. यावेळी नाशिकचे पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, आदिवासी विकास महामंडळाचे व्यवस्थापकीय संचालक लीना बनसोडे, एन एम आर डी एचे आयुक्त मनीषा खत्री, क्वालिटी कौन्सिल ऑफ इंडियाचे अध्यक्ष व राष्ट्रीय क्रेडाईचे माजी अध्यक्ष अक्षय शहा, क्रेडाई महाराष्ट्राचे अध्यक्ष प्रमोद खैरनार यांची प्रमुख उपस्थिती होती. क्रेडाई नाशिक मेट्रोद्वारे आयोजित शेल्टर दोन हजार चोवीस हे प्रदर्शन विकसित नाशिकचे प्रतिबिंब असून नोकरीनिमित्त अनेक शहरात राहण्याचा योग येणाऱ्या आम्हा सर्व अधिकाऱ्यांना सुंदर व निसर्गाचे वरदान लाभलेल्या प्रगतशील नाशिकची भुरळ पडते. त्यामुळेच नाशिकमध्ये एखादे घर असावे अशी मनोमन इच्छा असल्याचा सूर नाशिकमध्ये कार्यरत असलेल्या अधिकाऱ्यांनी दर्शवला.
क्रेडाई नाशिक मेट्रो यांनी हे जे काही शेल्टर प्रदर्शन बनवले, अतिशय सुंदर प्रदर्शन या ठिकाणी केलेलं आहे आणि पंधरा लाखापासून ते पुढे लक्झरी फ्लॅट्स पर्यंत सर्व प्रकारची घरं या ठिकाणी शोकेस केलेली आहेत. सर्व जे कन्स्ट्रक्शन इंडस्ट्री आहे आपली नाशिकची, अतिशय सुंदर प्रकारे या सगळ्याचा शोकेस झालेला आहे. आणि या निमित्ताने अ, नाशिक खूप सुंदर शहर आहे, लोक खूप छान आहेत आणि अतिशय चांगला या ठिकाणी क्लायमेट आणि सर्वच परिस्थिती आहे. तर अ, या ठिकाणी अ, खरोखर नाशिक शहरामध्ये स्थायिक व्हावं असं अ, व्हायची खूप इच्छा आहे. बाकी देवाची काय मर्जी आहे त्यावर सर्व होईल. पण या निमित्ताने नाशिकमधील सर्व जे नागरिक आहेत आणि सर्व राहणारे आहेत त्यांचं एक सुंदर घर बनावं प्रत्येकाचं, अशी मी सदिच्छा आणि शुभेच्छा आपल्या सर्व नाशिककरांना देतो. जुनं आम्ही वीस वर्षापूर्वीचं जेव्हा आम्ही ट्रेनिंगला या ठिकाणी आलो त्यावेळेचं बघितलेलं आहे. अनेक अ, गोष्टींची डेव्हलपमेंट नाशिकमध्ये झालेली आहे आणि वेळेबरोबर आणि जे काही अ, म्हणजे वीस वर्षामध्ये आपल्या देशाची जी काय वाटचाल झालेली आहे डेव्हलपमेंट करेल, तर त्याला नाशिक शहर हे मॅच करतंय आणि त्याबद्दल अ, नाशिकमधील सर्व जे नागरिक आहेत आणि उद्योजक आहेत त्यांचे अभिनंदन करायला हवं.
अ, आता जे क्रेडाई नाशिकने इथे शेल्टर एक्सपोचं आयोजन केलेलं आहे त्यासाठी त्यांना खूप खूप शुभेच्छा. आणि आज त्याचा आपला उद्घाटन पण होता. माझी हेच एक अ, राहील त्यांच्यासाठी विशेष की जास्तीत जास्त लोकांनी येऊन इथे बघावे की नाशिकमध्ये काय काय प्रॉडक्ट्स अवेलेबल आहे. आणि फक्त नाशिककर नाही, नाशिकचे बाहेरचे पण जे लोक आहे, आपले महाराष्ट्राचे दुसरे ठिकाणचे किंवा भारताचे लोक आहे, ते सगळ्यांसाठी ते काहीतरी प्रॉडक्ट्स म्हणजे काहीतरी त्यांना भेटणार जे त्यांना आवडणार. तर सगळ्यांनी म्हणजे आपली एक रीच जे आहे ते फार वाईड झाली पाहिजे. तर अ, त्यासाठी माय बेस्ट विशेस जे आहे ते क्रेडाई नाशिक सोबत आहे. Thank you.
बदल हा नेहमीच welcome असतो, बदल हा चांगला असतो. आणि मी आता साडेचार वर्षापासून या शहराची नागरिक पण आहे आणि त्याच्यामुळे दोन हजार वीसचं नाशिक आणि आत्ता आता आपण पंचवीसमध्ये येतोय तर ते नाशिक त्यात खूप बदल आहे. आणि पण तरी मला हे वाटतं की नाशिकचं जे वैशिष्ट्य आहे म्हणजे गार थंड वातावरण आहे, हिरवळ आहे, ब्रॉड रस्ते आहेत आणि हे जे वैभव आहे नाशिकचं ते वैभव नाशिकचं टिकवून ठेवावं आणि शाश्वत विकासाच्या दृष्टीने नाशिकनी लीड घ्यावी आणि पहिली ग्रीन सिटी म्हणून नाशिकनी मान मिळवावा अशी नाशिककर म्हणून आणि अधिकारी म्हणून देखील माझी इच्छाही आहे आणि त्याकरता सगळ्यांना शुभेच्छा देखील आहेत.
अ, क्रेडाईचं आपण काय सांगाल, काय कौतुक कराल? दरवर्षी हा शेल्टर एक्सपो ते भरवतात आणि अ, सर्वसामान्यांना घर घेऊन देण्याची अ, सुविधा ते उपलब्ध करून देतात.
हे निश्चित हे कौतुकास्पद आहे. दर दोन वर्षांनी शेल्टर एक्झिबिशन होत असतं आणि सगळ्या एका छताखाली सगळ्यांना आणणं ही फार मोठी गोष्ट आहे. दुसरं म्हणजे वाईड रेंज ऑफ चॉईस, म्हणजे अगदी मला वाटतं पंधरा लाखापासून ते मे बी पंधरा कोटीपर्यंतची घरं इथे डिस्प्लेला असतील. आणि आम्ही मगाशी स्टेजवरती पण बोलत होतो की आता नागरिकांच्या ॲस्पिरेशन्स पण बदलत चाललेले आहेत. म्हणजे एक एक वन बी एच के घेणाऱ्याला आता वाटतं नाही मी दोन बी एच के घेतलं पाहिजे. त्यामुळे ह्या ज्या ॲस्पिरेशन्स वाढत आहेत आणि जी अतिशय चांगली गोष्ट आहे, त्या ॲस्पिरेशन्ससाठी प्रत्येकाच्या खिशाला परवडणारं घर आणि त्याचे विविध पर्याय हे इथे आहेत, त्यांनी डिस्प्ले केलेले आहेत आणि ते खरंच निश्चित कौतुकास्पद आहे.
प्रथमतः सर्व नाशिककरांना येत्या नवीन वर्षासाठी शुभेच्छा देतो आणि या गृह प्रकल्पांच्या महाकुंभासाठी येत्या वीस आज ज्याचं उद्घाटन झालेलं आहे त्याच्या वीस डिसेंबर ते पंचवीस डिसेंबर हा इथे गृह महोत्सव भरवलेला आहे. त्याचं सर्व नाशिककर तसेच आपल्या संपूर्ण महाराष्ट्रातनं येणाऱ्या जे काही नातेवाईक आहेत, मित्रमंडळी आहेत, सहकारी आहेत, या सर्वांना नाशिकच्या या गृह महोत्सवाच्या महाकुंभाचं आमंत्रण देतो. मला सांगायला आनंद होईल, एका छताखाली सर्व प्रकारचे प्रॉडक्ट्स, दीडशेहून अधिक डेव्हलपर्स आणि पाचशेहून अधिक प्रोजेक्ट्स, तसेच मेजर ज्या फायनान्शियल इन्स्टिट्यूट आहे, बँकिंग एजन्सीज आहे, आपल्याला जे वेंडर सप्लायर्स आहेत, इंटिरियरसाठी लागणाऱ्या गोष्टी आहेत, मुलांच्या भविष्यासाठी स्कूल किंवा क्रेशचं जे इथे आपण आयोजन केलेलं आहे, तसंच ज्या काही पर्यावरणासाठी लागणाऱ्या ई व्हेकल्स आहेत त्यांचंसुद्धा आपण इथे डिस्प्ले केलेला आहे. आणि सर्वांना इथे एक फूड कोर्टची सुद्धा व्यवस्था केलेली आहे की हा जो काही गृह महोत्सवांचा प्रकल्पांचा हा काही जो मेळा आहे किंवा हा काही उत्सव आहे तो साजरा करताना सर्व ग्राहकांना इथे सर्व दर्जाच्या, सर्व प्रकारच्या, नाशिकच्या सर्व कानाकोपऱ्यातील किंवा सर्वच झोनमधील आपण म्हणतो की प्रकारचे प्रॉडक्ट्स आपल्याला बघायला मिळणार आहेत. आणि त्यासाठी मी पुन्हा एकदा सर्वांना विनंती करतो की आपल्या स्वप्नातलं घर, मग ते अफोर्डेबल असेल, लक्झरी असेल किंवा फार्म हाऊसेस प्रोजेक्ट्स असतील किंवा कमर्शियल वास्तू असेल, ऑफिसेस असेल किंवा भविष्यातली इन्व्हेस्टमेंट असेल, या दृष्टिकोनातून या एक्सपोचा आपण सर्वांनी लाभ घ्यावा. धन्यवाद.
अ, शासकीय.
प्रदर्शन यशस्वी करण्यासाठी उपाध्यक्ष सुजय गुप्ता, जयंत भांताब्रेकर, कोषाध्यक्ष हितेश पोद्दार, सहसचिव अनिल आहेर, सचिन बागड, नरेंद्र कुलकर्णी, ऋषिकेश कोते तसेच मॅनेजिंग कमिटीचे सर्व सभासद मनोज खिवनसरा, अंजन भलोदिया, अतुल शिंदे, श्रेणिक सुराणा, हंसराज देशमुख, नितीन पाटील, श्यामकुमार साबळे, सागर शहा, अनंत ठाकरे, विजय चव्हाणके, निशिंत अटल, सुशील बागड, सचिन चव्हाण, निरंजन शहा, सतीश मोरे, किरण शहा, प्रकाश चौधरी, तुषार संकलेचा, युथ विंगचे समन्वयक शुभम राजेगावकर, युथ विंगचे सहसमन्वयक सुशांत गांगुर्डे, ऋषाली महाजन, सोनाली बागड हे विशेष सहकार्य करत आहेत. NCN News साठी प्रतिनिधी रोहन दानी, नाशिक.